हाय अलकाताई. हॅलो, नमस्कार अलकाताई, कशा आहात तुम्ही? कशा आहात तुम्ही अलकाताई? आता काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. First like, thank you, thank you so much. मग चॅनल सुरू झाला तर फर्स्ट लाईक. <laughs> इतके दिवस मॅडम गायब होत्या. हाय गौरी, कशी आहेस? Welcome to my stream, welcome welcome. नमस्कार नमस्कार सर्वांना. मी जस्ट लाईव्ह सुरू केली आहे. येतील सगळे. अं, खूप खुश आहे शिवाय. हां, असणारच. अं, मस्त आहे. हम्म, जेवण झालं का? अं, नाही रे, साडे दहा साडे दहाला असतं जेवण. हाय संतोष दादा, झालं का तुमचं चार्जिंग कंप्लीट? तुमचं चार्जिंग कंप्लीट झालं का? अरे हाच नाही आहे, मी काय घेऊन बसले. कॉल करून एकच मिनिट हा गाईज. हॅलो हॅलो, आहे की हा? अरे बाबा, उचल आता फोन.
हाय गाईज, सॉरी हा. हाय. नाही अजून काम चालू आहे डी पीचं. अच्छा अच्छा. बेस्टी पहिले आले, खूप tension. Thank you so much Santosh दादा, thank you so much. Hi S K. Actually तुम्ही मला काल नाव सांगितलं बट मी विसरून गेले, मी विसरभोळी आहे, सॉरी. आज सुट्टी होती का? नाही नाही, सुट्टी नाही गं, काम चालू आहे. आणि अ, नमस्कार नमस्कार. अ, मला त्या आय डीला ब्ल्यू दे ना. तुमच्या आय डीला इकडे आल्याशिवाय मी कसं ब्ल्यू देऊ? इकडे या ना मग देते. आज काय पायलट मोडवर आहेस का? नाही नाही, कॉल करताना ते लावायला लागतं. S K super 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 super. अरे काय सुपर. गौरी भोसले म्हणे अगं जॉबवरून फक्त चहा घेऊन बसली आहे. जॉबवरून येऊन फक्त. अच्छा अच्छा अच्छा, ओके. आणि तुझं झालं का चाय पाणी? हो झालं माझं, तुझं झालं का? भगवान दादा हाय. भगवान दादा नमस्कार नमस्कार. प्लॅन क्रॅश नको करू, प्लेन क्रॅश नको करू. नाही नाही. आणि गौरी म्हणे तेवढ्यात तुझं नोटिफिकेशन पडलं. हां, जस्ट सुरू केली मी. Thank you हां कमिंग. आणि रणजित दादा हाय. रणजित दादा कसे आहात तुम्ही? आणि नवनाथ दादा म्हणे हाय, कसे आहात तुम्ही? आप दी आप मॅरिड है क्या? हाँ मैं मॅरिड हूँ. आणि रणजित दादा म्हणे आपका बच्चा कहाँ है? मेरा बच्चा अभी स्कूल गया है. आणि गौरीताई म्हणे दम घेऊन बोल थोडं. हां ठीक आहे, ते जरा कमेंट जास्त गेलं ना म्हणून. आणि भगवान दादा म्हणे गिफ्ट रिटर्न केलं नाही. नाही केलं का? मला तुम्ही रिटर्न म्हणून करा ना, मेसेज केला नसेल रिटर्न म्हणून. रिटर्न म्हणून अशी कमेंट करा, मग मी तुम्हाला रिटर्न करते. ओके. खूप फास्ट बोलते तू. <laughs> आपका बच्चा. आता त्यांनी विचारलं त्या प्रश्नांची मी उत्तरं दिली. रात को स्कूल गया? अरे वो उसका रात को ही स्कूल होता है. नाइट को कौन सा स्कूल होता है? होता है ना, रात को भी स्कूल होता है. अगर दिन में अगर वो जॉब करता है तो रात को स्कूल में जाता है वो. रात के स्कूल भी होते हैं. सर्च करो आप गूगल पे. मला हसायला आले. आता काय करणार, जशाच तसे उत्तर देते मी. बोला बोला गाईज बोला. लाईक करा सगळ्यांनी, तीनच लाईक आहेत, सगळ्यांनी लाईक करा. आणि अ, बच्चा जॉब करताय? हाँ मेरा बच्चा जॉब करता है.
हाय के, कुठून आहात तुम्ही? Thanks for coming my live. कुठून बोलत आहात? मी पुण्यामधून बोलते, तुम्ही कुठून बोलत आहात? रोहित भैया, ज़्यादा पर्सनल मत जाओ. अभी उसको समझ में आना चाहिए ना वो बात. गौरी, लोक, हां, लोक असतात तशी. लगता है आपका बच्चा आपसे आ, रंजीत भाई, आपको एग्जैक्टली मतलब अगर कुछ पूछना है तो पूछो, लेकिन पर्सनल मत जाओ, ओके? जैसे कि हमारे भैया ने बताया आपको. और के बोला, जेवण झालं का? नाही, अ, साडे दहा वाजता जेवण आहे माझं. हम लोग है जवाब देने के लिए. हाँ, और कमेंट केली आहे. अच्छा, कमेंट रिटर्न म्हणून केली आहे का? मग दिलं असेल ना मी रिटर्न? नाही दिलं का? भगवान पाटीलची मला कमेंट, एक सेकंद हं, बघते मी, लगेच बघते. असं नाही होणार हो, कारण मी सकाळी सगळ्यांची, मी कुणाचीच लावलं सकाळी नव्हतं, सो मी सगळ्यांना रिटर्न केलं. संतुदाची लाईव्ह होती त्या टायमिंगला मी सगळ्यांची रिटर्न करत बसले होते. म्हटलं त्यांची नाही तर बघून घ्यावं. भगवान पाटील, काय नाव आहे? भगवान पाटील, नाही नाही, काय नाव आहे? भगवान, नाही नाही, भग भगवत भगवत मोगरे, भगवत मोगरे, भगवत मोगरे, भगवत मोगरे, भगवत मोगरे. नाही हो. हां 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 हां, आली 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 आहे. एक मिनिट हा. अरे, अशी कमेंट केली आहे फक्त तुम्ही, हे असं रिटर्न म्हणून कमेंट नाही केली, सो मला वाटलं की आहेत असेच म्हणून, म्हणजे अं, काय बोलतात त्याला, सपोर्टिव्ह कमेंट आहे म्हणून मी नाही पाहिली. रिटर्न म्हणून कमेंटच नाही केलं तुम्ही. आणि रणजित अ, विश्वास म्हणे, अरे दी, ऐसे ही बोल रहे था. Okay, no issue, but personal मत जाओ. आणि भगवत दादा म्हणे, कुठून बोलताय? मी पुण्यातून बोलते दादा. आणि माहिती ब्लॉक किया जाएगा. <laughs> नाही तर ब्लॉक किया. संतू दादा काय खाऊन आलाय <laughs> आज डायरेक्टली एवढं? <laughs> कुणाचा राग? के म्हणे, पुण्याला कुठे राहते? पुण्यात मी ते सांगू शकत नाही दादा मी कुठे राहते. आणि भगवत दादा म्हणे, हो. स्वाद आस्वाद रेसिपी, हाय, कसे आहात तुम्ही? Like done, thank you so much. कसे आहात तुम्ही? Thanks for coming my live. आणि गौरीताई म्हणे, अ, बाकीचं ठीक आहे. अरे ह्या लॅपटॉपचं खूप हे पडतंय. बाकीचं ठीक आहे, पण पर्सनल काय गरज नाही ऑनलाईन विचारायची लोकांची, पण लोकांची ती सवयच घाण लागली आहे. तेच तर, मग जशाच तसं उत्तर द्यावं लागतं ग. इथं सा मुळमुळीत राहून नाही चालत सोशल मीडियावरती. साधा साध म्हणे, नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. काय करता तुम्ही? झालं का तुमचं जेवण? आणि भगवा भगवत दादा म्हणे, आता केलं रिटर्न तुम्ही मला. रिटर्न केलं मी आता? नाही नाही, मी आता केलंच नाही आहे. मी अजून रिटर्नच नाही केलं. हे बघा, रिटर्न नाही केलं. <laughs> जे आहे ते आहे. आता रिटर्न नाही केलं, कारण ती कमेंट बघून मला वाटलं की सपोर्टिव्ह आहे म्हणून मी करते आता रिटर्न.
निशा दादा म्हणे मला राग आलाय. का रे, काय झालं राग आला निशा दादा? सॉरी, काय चुकलं का माझं? स्वात दादा म्हणे भागवत दादा नमस्कार, स्वाताई म्हणे. आणि भगवत दादा म्हणे पुष्पाताई नमस्कार. निशा दादा म्हणे मी एवढी बा जीवाची बाजी लावून व्हिडिओ काढले तुझ्यासाठी आणि तू बघितले नाही. व्हिडिओ पाहिले की मी मी कमेंट पण केली, मी लाईव्हची लाईव्हला पण कमेंट केली मी. असं काय बोलतोय? आणि स्वतःनी मला रिप्लाय पण दिलाय हा छानपैकी. वा रे वा निशो दादा, छान छान हा. पुष्पाताई नमस्कार. भगवत दादा पुष्पाताईला नमस्कार करतायत. स्वादादा म्हणे मी, स्वाताई म्हणे मी मस्त आहे, ओके. आणि महेश दादा म्हणे हॅलो महेश दादा, कसे आहात तुम्ही? आणि प्रतीक दादा म्हणे हाय हाय दादा, कसे आहात तुम्ही? आणि महे महेश बो बोंडे दादा म्हणे पुष्पाताई नमस्कार. ओ my, नमस्कार नमस्कार. आणि स्वाताई म्हणे स्वयंपाक करत आहे. अच्छा अच्छा, तुमचं नाव काय आहे ताई? स्वाताई तुमचं नाव काय आहे? <laughs> तुम्हाला मी स्वाताई म्हणते. महेश दादा नमस्कार. महेश दादा म्हणे पुष्पाताई झालं का जेवण? आणि भगवा भगवत दादा म्हणे आता कधी रिटर्न कराल? करते, लाईव्ह झाली की तुम्हाला आधी रिटर्न करते. ओके, रिटर्न म्हणून मला कमेंट नाही आली हो, मला वाटलं ती सपोर्टिव्ह आहे म्हणून मी पाहिलंच नाही चॅनल. आणि महेश दादा म्हणे ताई झालं का जेवण? तुमच्या साडेदहाला आहे. आणि संतोष दादा म्हणे मी थोड्या वेळाने येतो. ओके. स्वादादा म्हणे महेश दादा जेवण बनवत आहे, संध्याकाळी नऊ वाजता जेवण असते. अच्छा अच्छा. महेश दादा म्हणे ताई मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? निशा दादा म्हणे सहज म्हटलं, आमची लाडूबाई काय म्हणते मला. हां हां, माझी मज्जा घ्या तुम्ही. मी सगळे व्हिडिओज पाहिले हा तुमचे, लाईव्ह पण पाहिली. थर्टी एट सेकंडची लाईव्ह कोण बनवता अशी कमेंट पण केली आहे मी. महेश दादा म्हणे ओके पुष्पाताई नाव आहे त्यांचं. अच्छा पुष्पाताई आहे का? Okay okay. Sonia दादा म्हणे हाय हाय सोन्या दादा, कसे आहात? Thanks for coming my live, like done, thank you so much. गेला का तुमचा राग? मग अशी प्रियाताईच्या लाईव्हला राग आलता तुम्हाला. आणि पुष्पाताई म्हणे माझं नाव पुष्पा. अहो कळालं मला, पुष्पा समज के फ्लावर समजे क्या. <laughs> निशा दादा म्हणे आता एक टाकला आहे जस्ट. हां हां पाहते पाहते नक्की पाहते. सोन्या दादा म्हणे मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भगवत दादा म्हणे पुष्पाताई काय आहे स्वयंपाक? महेश दादा म्हणे निशा दादा नमस्कार. सोन्या म्हणे कृष्ण रामकृष्ण हरी. निशा दादा म्हणे लाईव्ह येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. <laughs> आणि स्वाद दादा म्हणे स्वाताई सॉरी पुष्पाताई म्हणे महेश दादा ज्वा गवारीची शेंग मेथीची डाळ, हां मेथीची भाजी डाळ भात. अच्छा अच्छा, <laughs> गवारीची शेंग मेथीची भाजी आणि डाळ भात. ओके. निशा दादा म्हणे नमस्ते महेश दादा. आणि महेश दादा म्हणे चला बाय ताई. ओके दादा, का हो चालला तितक्या लवकर बनिला? आणि सब केलं असेल तर करा, जॉईन करा. अरे बापरे, तुमची कॅडबरीच नाही दिली का मी? अरे I am so sorry so sorry, me direct copy paste करून टाकलं टायटलला, लक्षातच नाही बघा माझ्या. सॉरी हा, तुम्हाला उद्या दोन कॅडबऱ्या जास्त. <laughs> आणि पुष्पाताई हसतायत. गौरीताई म्हणे दम घे थोडं, दम घे थोडं. <laughs> बघ ना मी दम घ्यायला.